Hi friend, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे आणि फॅनचा खूप आवाज येतोय. त्याचबरोबर आता वाजले आहे सायंकाळचे सात. मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट आणि आज आहे बुधवार. तर चला आता आज मी बनवणार आहे, सात वाजले आहे, चिकन बिर्याणी बनवणार आहे. त्याची थोडीशी रेसिपी मी तुम्हाला दाखवेल. आणि सोबत बघा बाहेर अंधार आहे, मुलं नाही आहेत, पिऊ गेली आहे डान्सला, आयु आहे बाहेर क्रिकेट खेळत. तर चला सात वाजले आहेत. गरमी एवढी होत आहे की आता इथेच याच याच्यामध्ये राहावं लागतं, याच हॉलमध्ये बरं वाटतं. तर चला तुम्हाला मी अंधारात बाहेर दाखवतो. तर बघा, तर हे बघा बाहेर आता चार वाजत आहेत, पण ऊन आहे अजून. आणि म्हणजे ते ऊन म्हणण्यापेक्षा त्याचा जो गरम वारा जो येतो ना तो खूप असं चालतो आणि त्याच्यामुळे खूप त्रास होतो. त्याच्यामुळे चला आता आपण जाऊया आतमध्ये घरामध्येच, ते थोडंसं बरं वाटतं. आणि या रूममध्ये ए सी असल्यामुळे थोडंसं हॉल थंडा वाटतो, त्यासाठी म्हणून आम्ही इथे बघा हे इथे खाली टाकून देतो आणि इथेच झोपतो. म्हणजे हे याच रूममध्ये राहूशी वाटतं, बाकी कोणत्याच नाही, खूप गरम होतं नाहीतर. तर हे बघा लोणचंसुद्धा खराब होऊ नये म्हणून समोरच आणून ठेवलं आहे, जेणेकरून तिथे कूलरची ए सीची हवा लागावी आणि लोणचं छान राहावं. आणि चला आता आपण जाऊया आतमध्ये. मी सांगितल्याप्रमाणे सायंकाळ होत आहे, तर दूध आहे तापवत, दूध आता मला चाय प्यायची आहे म्हणून सोबत मी आज स्वयंपाकामध्ये बनलं होतं शेवया, ज्या की थोड्याशा उरलेल्या आहेत, पोळ्या, भाजी भात, भाजी भात आणि सोबत बघा पार्किंग, पार्किंगमध्ये मुलं आहेत खेळत. मुलांचा खूप आवाज येतोय, तर मुलं एका कोणत्या तिकडे आहेत त्याच्यामुळे ते दिसणार नाही.
अंडे आणायला गेले आहेत मिस्टर दुकानामधनं, आता त्याचे अंडे आणतील, त्याच्यानंतरच मग मी बनवेल. तोपर्यंत थोडंसं रेस्ट करते. मी गेली होती बाहेर, म्हणजे मला पिऊला ड्रेस वगैरे घ्यायचं होतं. आता स्कूलचे दिवस सुरू झाले, तर स्कूलचे तर नाही, असेच घेतले. आणि आता आईचा बड्डे होता, त्याच्यामुळे त्याला तर घेतले, त्याच्यामुळे तिची घाई होती की मला एकतरी टी शर्ट घेऊन द्या, त्याच्यामुळे तिलाही घेऊन दिले. आणि सोबत मी पण एखादी टी शर्ट मी पण घेतली. तर अशा प्रकारे घेतलेले आहेत. जस्ट मी आत्ता आली, खूप गरम होत आहेत आता, इकडे खूप टेम्परेचर वाढलेलं आहे. आता होईल पावसाची सुरुवात तर होईल. तर चला आता मी जस्ट बसूनच आहे म्हणा. तर आता दूध तापलं, दूध गरम झाल्यानंतर ते उतरवेल आणि बिर्याणीसाठी भात ठेवून देईल. विचार सुरू आहे कुकरमध्ये बनवायची की असं करून बनवायची, तर जशी होईल तशी. तर ते रेसिपी मी दाखवेलच तुम्हाला. त्यासोबत आता पूर्ण असे कपडे वगैरे इथे ठेवून आहे, म्हणजे जस्ट मी लवकरच गेली होती, तर त्याच्यामुळे आता पूर्ण उचलून ठेवते, थोडं साफसूफ करते, त्याच्यानंतर स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करते. तर तुम्ही माझे ब्लॉग नक्की.
तर हे बघा आपली झाली आहे अंडा बिर्याणी तयार. तर अंडे थोडेसे यांनी उशिराच आणले, कारण ते मार्केटमध्ये गेले पण थोड्यांना थोडा वेळ झाला, तर त्याच्यामुळे अंडे उशीर झाले, त्याच्यामुळे बिर्याणी उशिरा झाली आणि मग मी व्हिडिओ काही घेऊ शकले नाही. तर हे बघा बिर्याणी बनलं की खूप अस्तव्यस्त घर होऊन जातं आणि हा आहे सकाळचा ब्लॉग आहे. मी सकाळी बिर्याणी बनवलेली होती. त्याचबरोबर बघा आता पूर्ण घर म्हणजे पूर्ण झालं, बिर्याणी वगैरे सगळा स्वयंपाक झालेला. आणि एका साईडनी भांडे वगैरे घासायचे आहे, जे मी आता भांडे घासेल. भांड्याबरोबर आता मला आता चाय प्यायची इच्छा झाली म्हणून मी एकदा आणखी चाय मांडला आहे, म्हणजे चाय ठेवायला घेतला आहे. चायसोबत थोडंसं आता जे कामं असतात तिकडे चाय शिजत राहतं, तोपर्यंत मी भांडे असो किंवा भात किंवा कणिक मळणं असो, मी हे कामं करून घेते. म्हणजे तेवढ्याच वेळात ते होऊन जातं. चाय शिजतपर्यंत मी वाट नाही पाहत, म्हणजे तेवढ्या वेळात माझे काहीतरी कामं झालेच पाहिजे. दोन तीन कामं उरकू उरकूनच जातात, एकतर भाजी होऊन जाते, नाहीतर मग भांडे होऊन जातात. तर अशा प्रकारे मग मी करते, त्याच्यामुळे आपला टाईमही वाचतो आणि आपला स्वयंपाकही लवकर होतो, सोबत आपले कामही लवकर होतात. तर अशा प्रकारे. आणि बघा आता चाय झालेला आहे. त्याचबरोबर बघा मी भांडे घासून घेतले, त्याच्यामुळे तुम्हाला इथे थोडासा जर ड्रेस ओला वगैरे दिसत असेल, म्हणजे इकडे चाय शिजेपर्यंत मी भांडे घासूनच घेतले होते होते. आणि हे बघा हे आहे बोरकूट, तर आयूला फार आवडतं, त्याच्यामुळे त्याचे पप्पा आणतात. आणि आता हा आहे दुपारची वेळ आहे आणि आमच्याकडे असं आभाळ झालेलं होतं खूप, म्हणजे कामं वगैरे झाली आणि जरा जस्ट मी लेटले होते, पण मात्र आभाळ इतकं झाले दोन वाजताच आणि मला धावत धावत पडत मी आता वरती जात आहे, जिथे मी गॅलरीमध्ये पापड टाकलेले होते. हे बघा म्हणजे आभाळ झालेलं आहे आणि खूप गार वारा येतो आहे, म्हणजे असं पूर्ण झाड हलत आहे, इतका वारा आहे. तर मी पापड प्लास्टिकवर टाकले, त्याच्यामुळे मला अशी भीती वाटत होती, बघा खूप झाडं हलत होते, त्याच्यामुळे धावत जाऊन ते पापड वगैरे आतमध्ये घेऊन गेले आणि फॅनमध्ये वाढवले. त्या त्यानंतर हे बघा आम्ही गेलो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये म्हणजे थोडंसं आभाळच होतं, पण आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि मार्केटमध्ये यासाठी गेलो होतो कारण आयूला आणि पियूला घ्यायचे होते स्कूलचे स्कूलचे बुक्स वगैरे घ्यायचे होते, त्यांचे जे नोटबुक वगैरे होते ते आलेले होते, टेक्स्टबुक नोटबुक. तर आम्हाला त्या आम्ही त्या दुकान ज्यांचं जे दुकाना दुकानामध्ये मिळतं त्या दुकानाला कॉल केला होता, त्यांनी सांगितले की सायंकाळी येऊन घेऊन जा. तर पाऊस येण्याची अंदाज होता, त्याच्यामुळे मग आम्ही गाडीनेच गेलेलो. तर हे बघा मुलांचे बुक्स आणले आणि आयु बुक्स आणता आणता तो आता इतका खुशीत आहे की त्याला पॅन्ट लावायची वेळ नाही भेटत आहे, इतका तो दाखवत आहे मला. त्याला घेऊन दिली आम्ही किचन. तर किचनमध्ये तो एवढा खुश आहे की खूप. आणि पियू चेक करत आहे की कुठे फाटून नाही आहे, कुठे काय नाही आहे, अशा प्रकारची चेक करत आहे. आणि सोबतही यावर्षी आयूलासुद्धा पेन आहे, आत्तापर्यंत त्याला पेन्सिल होती, पेन्सिल आणि रबर, मात्र आता त्याला पेनने लिहायचं आहे, त्याच्यामुळे त्याला दोन पेनी घेऊन दिल्या आणि पियूला दोन. तर पियूची रायटिंग सुंदर असल्यामुळे तिने घेतले आहे जेल पेन आणि याला आपण साध्यावाला पेन घेऊन दिलेले आहे. तर अशा प्रकारे. आणि त्यानंतर मग आम्ही घरी वगैरे आलेलो आणि मग आम्हाला खायचे होते मोमोज, त्याच्यामुळे आयु आणि मी आहे मोमोज खात. मोमोजसाठी मी आम्ही गेलेलो होतो स्पेशल मोमोज खायला. आम हे बघा आयु आणि मी, आयूचे पप्पा आहेत. तर मग घरी आलेलो, घरी येऊन पियू गेली आपल्या डान्स क्लासला आणि आयु आणि मी मोमोज खायला गेलेलो. तर मोमोजवाला मोमोज बनवत आहे, तोपर्यंत आम्ही घेत आहोत व्हिडिओ. त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलेलो, मुलंसुद्धा घरी आली.
आणि मग आता मी काही स्वयंपाक बनवलेला नाही, कारण सकाळी बनवली होती मी चण्याची भाजी आणि भात पोळ्या. तर भाजी भर म्हणजे भाजी अगदी थोडीशी होती, पण मात्र भात पोळ्या होत्याच, त्याच्यामुळे मग मी जस्ट आता त्या भाताला फोडणी दिलं आणि मग भाजी जी आहे तर थो थोडीशी तिखट डाळच बनवून घेतलेली. आणि त्याचबरोबर पियू बघा आल्याबरोबर तिचे जे टेक्स्टबुक आहे त्यांना कवर लावणं आणि सोबत स्टिकर चिपकवून नाव लिहिणं तिचं सुरू आहे. तिला शाळेची खूप ओढ आहे, त्याच्यामुळे ती आपली बुक पुस्तक घेऊन काही ना काही करत बसते. आयूला काही नाही, आयूच्या पुस्तकाला तीच कवर लावून देत आहे आणि तिचे पप्पा सांगत आहे, तिला आयडिया देत आहे की असे असे लावायचे आणि चेक करून घ्यायचे.
बाय फ्रेंड्स, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो तर नक्की सांगा. चला, आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. आणि आता इथून आपला न्यू ब्लॉग स्टार्ट होईल, तर बघत राहा माझे ब्लॉग. आणि चला आता आपण आहो वरती आज, तर चला बाय.